वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार मैत्रिणींनो, Ganpati Bappa morya हे प्रथम पूजनीय दैवत आहेत. बघा, कुठलीही कामे करताना प्रथम गणपती बाप्पाचे जर आपण पूजन केले, मनापासून प्रार्थना केली तर सर्व संकट दूर होतात आणि ते कामसुद्धा पूर्णत्वास येतं. तेवढेच नाही तर देवी देवतांना सुद्धा प्रथम गणपती बाप्पाचंच पूजन करावे लागते. तर मैत्रिणींनो, देवादिदेव महादेव विष्णुदेव सृष्टीवर अनेक अवतार घेतले, अनेक दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि आपल्या भक्ताला वचन दिलेले पाळण्यासाठी मैत्रिणींनो गणपती बाप्पांनी सुद्धा अवतार घेतले आहेत. आणि गणपती बाप्पांचे जे उत्सव आहे तो भाद्रपद महिन्यातील शुक्ल चतुर्थीला साजरा केला जातो. परंतु त्यांच्यानंतर बघा श्री माघी गणेश उत्सव साजरा केला जातो. तर मैत्रिणींनो, तुम्ही करत नसाल तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तरी निदान नक्की करा. परंतु हा माघी गणेश उत्सव का साजरा करतो याची फार सुंदर रहस्यमय कथा आहे, ती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. माघ महिन्यात येणाऱ्या गणेश जयंतीचा दिवस आपल्या इच्छांची पूर्तता करण्यासाठीच खूप विशेष महत्त्वाचा म्हटलं जातं. यंदा 1 फेब्रुवारी रोजी Ganesh jayanti आहे. या दिवशी श्रद्धेने आणि भक्तिभावाने भगवान श्री गणेशाची उपासना आणि उपाय केल्यास आपल्या जीवनात सुख, समृद्धी, यश, समाधान प्राप्त होणार आहे. शिवाय आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणूनही घेणार आहोत की माघी श्री गणेश जयंतीचे महत्त्व आणि भगवान श्री गणेशाला प्रसन्न करण्यासाठीचे काही खास उपाय जे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यास मदत करतात. चला तर मग विघ्नहर्ता श्री गणेशाला वंदन करूया आणि सुरुवात करूया आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला. पण त्याआधी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री Swami Samarth हर हर महादेव व श्री गणेशाय नमः लिहायलाही विसरू नका व लाईक करा व श्री गणेश हरी ज्या चहरी व चरणी या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजेच ज्या दिवशी श्री गणेशाचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासूनच गणपतीची आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला. माघ शुद्ध चतुर्थी श्री गणेशाची जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्याच तुलनेने 1 सहस्त्र पटीने कार्यरत होते असे असते की सांगितले जाते. म्हणूनच या दिवशी आपण मनोकामनापूर्ती उपाय नामस्मरण नक्कीच करू शकतो, ज्यामुळे आपल्याला दुप्पट लाभ प्राप्त होऊ शकतो. असं सांगितलं जातं की माघी श्री गणेश जयंतीचं महत्त्व काय, तर गणपती बाप्पांची स्पंदना आणि पृथ्वीची चतुर्थी तिथीची स्पंदना सारखीच असते.
ते एकमेकांना अनुकूल असते असे आध्यात्मिक पुराणात म्हणतात. म्हणजेच त्या तिथीला गणपती बाप्पांची स्पंदना जास्त प्रमाणात पृथ्वीवर येऊ शकतात, म्हणजेच आपल्या ब्रह्मांडावर येऊ शकतात. प्रत्येक मासातील चतुर्थीला गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेने पृथ्वीवर अधिक प्रमाणात कार्यरत असते. या तिथीला केलेल्या श्री गणेशाच्या उपासनेने गणेश तत्वाचा जास्त लाभ होतो असे विशेष म्हटले जाते. यंदा मागे Ganesh jayanti तिथी 1 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11:38 सुरू होणार आहे आणि 2 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 9:14 ही तिथी असेल. 1 फेब्रुवारी श्री गणेश पूजेचा मुहूर्त 11:38 ते 1:34 असा असेल. हा 1 तास 57 मिनिटाचा कालावधी असेल. गणेश जयंतीच्या दिवशी चंद्र पाहण्यास सक्त मना आहे. या दिवशी निर्धारित कालावधीतील चंद्र पाहिल्यास चोरीचा आळ येतो असे विशेष म्हटले जाते. त्यामुळे या दिवशी सकाळी 8:52 ते रात्री 9:01 चंद्रही पाहू नये असे सांगितले जाते. हा चंद्रदर्शन निश्चित कालावधीत 12 तास 8 मिनिटे असणार आहे. वैद्यकीय दिनदर्शिकेनुसार परियोगासह शिव आणि रवी योग तयार होत आहे. या दिवशी परियोग दुपारी 12:24 राहील. त्यानंतर शिवयोग हा सुरू होईल. त्याचबरोबर 7:09 सकाळी रवी योग तयार होत असून तर 2 फेब्रुवारीला दुसऱ्या दिवशी पहाटे 2:33 हा योग असेल. म्हणजेच यावर्षी गणेशोत्सव म्हणजे माघी गणेशोत्सव हा 1 फेब्रुवारीला आलेला आहे. त्यावेळेस आपण Ganesh jayanti अतिशय आनंदात साजरी करतो. परंतु तो अवतार श्री गणेशाला का घ्यावा लागला? एक छोटीशी कथा आहे, तर जाणून घेऊया. Maggi Ganesh jayanti आपण अतिशय आनंदात साजरी करतो, परंतु तो अवतार गणपती बाप्पाला का बरं घ्यावा लागला? एक छोटीशी कथा आहे. एका असुराचा वध करण्यासाठी श्री गणेशाला हा अवतार घ्यावा लागला. त्या असुराचं नाव होतं नरांतक असुर. हा महाभयंकर राक्षस होता आणि याच राक्षसाला मारण्यासाठी गणपती बाप्पांना कश्यप ऋषी आणि माता आदितीच्या पोटी जन्म घेतला. याचा उल्लेख स्कंदपुराणात स्पष्ट सांगितलेला आहे. पण तो अवतार म्हणजे विनायक गणपती बाप्पा. या अवतारामध्ये लहानपणापासूनच पराक्रमाची पताका अखंड सृष्टीमध्ये सदैव दैवत दैवत ठेवली. त्यांच्या पाठीशी कुठलेही बळ नसताना केवळ स्वकर्तृत्वावर देवांही सर्व संकटातून मुक्त केले. ऋषी साधूंनी, मुनींनी, देवादेवतात अशा सर्वांचे रक्षण ज्यावेळी गणपती बाप्पांनी केलं, त्याच अवताराची म्हणजे गणपती बाप्पांच्या त्याच अवताराची पूजा करण्यासाठी, स्मरण करण्यासाठी शेकडो वर्षांपूर्वी या माघी गणेश उत्सव साजरा केला जातो.
आजही असे म्हटले जाते, या गणेश चतुर्थीच्या आधी पृथ्वीवर आल्या म्हणूनच हा इतका दिवस महत्त्वाचा आहे. या दिवशी श्री गणेशाचे काही नाही जमले तर निदान नामस्मरण तर अखंड ठेवावे. आता माघी श्री Ganesh jayanti दिवशी काय करावे, तर या दिवशी श्री गणेशाची विधिवत आणि भावपूर्ण पूजा आरती करावी, नामजप करावा. श्री गणेशाच्या ज्या ज्या आवडीच्या वस्तू आहेत म्हणजेच लाल फूल, दुर्वा व्हावे. संध्याकाळी श्री गणेशाचे स्तोत्र पठण करावे. त्यामध्ये श्री गणेशाचे स्वस्तिक, नामजप अखंड लावावे. देवतेच्या विविध उपासनेपैकी कलियुगात सर्वात श्रेष्ठ, त्याचबरोबर सोपी, सुलभ आणि ज्योतिष अनुषंगानुसार देऊ शकणारी अशी एकमेव उपासना म्हणजेच देवतांचा नामजप होय. तुम्ही तुमच्या देवतेचे जेवढे नामजप कराल तेवढे तुमच्या घरामध्ये सकारात्मकता आणि प्रसन्न वातावरण राहते. भक्तिभाव लवकर निर्माण होण्यासाठी आणि देवतेचे तत्वांना अधिकाधिक लाभ होण्यासाठी नामजपाचा उच्चार योग्य असणे अतिशय आवश्यक आहे. देवतेचा नामजप भावपूर्ण झाला तरच देवतेपर्यंत लवकर पोहोचतो. शिवाय नामजप करताना त्यांच्या अर्थाकडे लक्ष देऊन घेतलं पाहिजे, अधिक अधिक पूर्ण होण्यास मदत होऊ शकते. त्यानंतर श्री गणेशाचा अभिषेक करावा. अभिषेक करताना त्यावेळेस 11 वेळेस ओम गण गणपते नमः, पाण्याने ओम गण गणपते नमः, दही, दूध, तूप याने अभिषेक स्वच्छ करावा. स्वच्छ पुसून एक लाल वस्त्रावरती श्री गणेशाची मूर्ती थोडेसे तांदूळ ठेवून स्थापित करावी. त्यानंतर श्री गणेशाला अनामिका या बोटानेच गंध लावावा. त्यानंतर एक लाल फूल, 11 दुर्वांची जोडी मनोभावे अर्पण करावी. चंदन, केवडा, चमेली या श्री गणेशाला अतिशय प्रिय अगरबत्ती आहेत, तर त्यापैकी कुठलीही एक अगरबत्ती लावावी. त्यानंतर श्री गणेशाला शक्य असल्यास 8 किंवा 8च्या प्रतिप्रदक्षिणा घालाव्यात. सर्वप्रथम उच्छिष्ट गणपती यांचे पूजन करावे. म्हणजेच काय, तर आपल्या जीवनात कुठेतरी न्यूनता आहे किंवा आपली इच्छा अपूर्ण राहिली आहेत असं वाटणं याला उच्छिष्ट असे म्हटले जाते. म्हणजेच काय, तर गणेशाच्या पूजनाने आपल्या सर्व इच्छित गोष्टींची पूर्तता होते असे विशेष म्हटले जाते. त्याचप्रमाणे कर्जमुक्ती, दारिद्र्य नाश, निरंतर आर्थिक आणि व्यावसायिक उन्नती, लक्ष्मी प्राप्ती, त्याचबरोबर आलेल्या संकटांना योग आणि विनियोग या गोष्टी उच्छिष्ट गणेशाच्या साधनेतूनच साध्य होतात. असे म्हणतात की सर्वसाधारणपणे कोणत्याही बुधवारी किंवा श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी याची साधना करणे अतिशुभ मानले जाते. त्यानंतर श्री गणेशाला आराधनेचा मूलमंत्र लक्षात घेऊन म्हणावा, तो म्हणजे ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. संकटात सापडलेल्या भक्ताला विघ्नमुक्त करणं हा या श्री गणेशाचा महामंत्र आहे. असे म्हटले जाते की माघी श्री गणेश जयंतीचे काही उपाय. एक, श्री गणेशाची पूजाविधीनंतर जवसाच्या तेलाचा दिवा, विशेष करून शिवशक्ती अशा 2 वातींचा दिवा मनोभावे प्रज्वलित करावा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी प्राप्त होते. तसेच या उपायाने मुलांचे लक्ष आणि एकाग्रता वाढते. तसेच प्रत्येक व्यक्तीला मानसिक शांती प्राप्त होते. हा उपाय अत्यंत प्रभावी म्हटला गेलेला आहे. त्याचबरोबर स्कंदपुराणात स्वतः श्री गणेशानेही म्हटले आहे की जो भक्त मला भक्तिभावाने दुर्वा अर्पण करेल त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करेल. 5 Maggi Ganesh jayanti दिवशी आपल्या मुलांची प्रगती व्हावी, आपल्या मुलांना पाहिजे तशी नोकरी मिळावी, करिअरमध्ये यश मिळावं, आपल्याला नोकरीत प्रमोशन मिळावे, यासाठी आपल्याला 21 हिरवे मूग घ्यायचे आहेत. एक छोटीशी वाटीही घ्यायची आहे. त्यातच तुम्हाला 21 मूग ठेवायचे आणि हे मूग उचलून ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आणि श्री गणेशाला तो एक मूग व्हायचा आहे. 21 वेळा करायचे आहे. हे हिरवे मूग जे आहेत ते बुध ग्रहाशी प्रतिनिधित्व करत असतात. जर बुध ग्रह आपल्या मुलांसाठी व आपल्याला मजबूत झाला तर मुलांची स्मरणशक्ती तसेच शिक्षणामध्ये हवी असलेले मार्क्स मिळायलाही फायदा होतो. तसेच मुलांचा सर्वांगीण विकासही होतो. त्यामुळे तुम्हाला 21 अखंड मूगही तुम्हाला अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर 21 अखंड तांदूळही घ्यायचे आहेत आणि जे तांदूळ आहेत ते अखंडच तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. त्याला कुंकू लावून घ्यायचं आहे. सर्वप्रथम श्री गणेशाला हळदी कुंकू, जास्वंदाचे फूल आणि दुर्वा अर्पण करून श्री गणेशाला इदम अक्षतम ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत एक तांदूळ जास्वंदीच्या फुलावरती अर्पण करायचा आहे. असे तुम्हाला सर्वच्या सर्व 21 तांदूळ ती इदम अक्षतम ओम गणपते नमः म्हणत जास्वंदीच्या फुलावरती अर्पण करायचे आहेत. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव व ओम गण गणपते नमः लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.